पावसाळ्याच्या सीझनमध्ये सगळ्यांनाच काहीतरी गरम आणि चटपटीत खावेसे वाटते. अशा पदार्थांच्या यादीमध्ये नेहमीचे ठरलेले सामोसे, वडा, भजी असे पदार्थ असतातच. यामध्ये अजून काही हटके पदार्थ ॲड करायला हवेत. एखादी चवदार डिश पावसाळ्याच्या दिवशी आपला मूड छान करू शकते. मस्त पाऊस पडत असताना झालेल्या थंड वातावरणात गरम गरम momos खाण्याची मजाच वेगळी असते. त्यामुळे पावसाळ्याच्या या सीझनमध्ये आपण फ्राईड momos कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिताज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. फ्राईड momos करण्यासाठी मी येथे या कपाच्या मापाने 1 कप मैदा घेतला आहे आणि तो चाळून घेतला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आता या पिठामध्ये मी थोडे थोडे करून पाणी टाकून हे पीठ घट्ट मळून घेणार आहे. एकदम जास्त पाणी टाकू नका. चपातीला आपण जे पीठ मळतो त्यापेक्षा थोडेसे घट्ट पीठ फ्राईड मोमोजसाठी मळायचे आहे. मी अशा प्रकारे हे पीठ घट्ट मळून घेतले आहे. आता या पिठावरती मी 1 टीस्पून तेल टाकून घेत आहे. हे अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला 4 ते 5 मिनिटं मळून घ्यायचे आहे. हे पीठ मळण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागले आहे. हे पीठ मी या बाउलमध्ये ठेवून ते सेट होण्यासाठी 30 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्राईड momos बनवण्यासाठी आता त्याचे स्टफिंग बनवून घेऊयात. त्यासाठी मी येथे 1 कप कोबी चॉपरमध्ये बारीक करून घेतला आहे. तो या कुकरच्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. तसेच येथे 1 गाजर, ते देखील मी चॉपरमध्ये बारीक करून घेतले आहे. 1 मीडियम साईज कांदा, तो देखील मी चॉपरमध्ये बारीक करून घेतला आहे, तो यामध्ये टाकून घेऊ. आता यामध्ये 1 टीस्पून खिसलेला लसूण, 2 हिरव्या मिरच्या त्या देखील मी खिसून घेतल्या आहेत, अर्धा टीस्पून खिसून घेतलेले आले. हे सर्व भाज्या तुम्ही जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर खिसणीवरती देखील खिसून घेऊ शकता. आता या भाज्यांमध्ये चवीनुसार मीठ, पाव टीस्पून काळी मिरी पावडर, अर्धा टीस्पून साखर. आता हे सर्व चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. आता या भांड्यावरती झाकण ठेवून हे मिश्रण मी 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहे. 30 मिनिटं झाली आहेत. हे पीठ मी फ्रीजमधनं काढून घेतले आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे अशा पद्धतीने ते व्यवस्थित सेट झाले आहे. पोळपाटवरती मी थोडासा मैदा टाकून घेत आहे की जेणेकरून हे पीठ पोळपाटाला चिटकू नये म्हणून. हे अशा पद्धतीने ते पुन्हा थोडेसे सलम करून घेत आहे. हे पीठ मी 2 पार्टमध्ये डिवाइड करून घेत आहे. तोपर्यंत हा पिठाचा उंडा मी झाकून ठेवत आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला असा शेप या पिठाचा देऊन घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला त्याचे छोटे छोटे उंडे करून घेता येतील. हे छोटे छोटे चाकूने मी काप त्याचे करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला एक एक लाटी या पिठाची लाटून घ्यायची आहे. याचा आता एक एक पोर्शन मी उचलून या अशा पद्धतीने त्याचे गोल पिठाचे उंडे करून ठेवत आहे की जेणेकरून लाटताना सोपे जाईल. 2 हाताच्या मदतीने गोल प्रेस करून ह्यात असे मध्यभागी चपटे करून हे उंडे सगळे मी करून घेत आहे. हे अशा पद्धतीने मी सर्व उंडे बनवून घेतले आहेत. आता एक मी या पोळपाटावरती ठेवून बाकीचे सर्व या बाउलमध्ये ठेवून देत आहे. तोपर्यंत हे सर्व मी झाकून ठेवणार आहे. आता यातील एक उंडा मी मैद्यामध्ये घोळवून या पोळपाटावरती लाटून घेत आहे. ही पुरी आपल्याला कडेने पातळ लाटून घ्यायची आहे आणि मध्यभागी थोडेसे जाडसर ठेवायचे आहे की जेणेकरून आपण तेथे सारण भरणार आहोत. तेथे खूप पातळ लाटायचे नाहीये, फक्त कडेने ही पुरी पातळ लाटून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला momos ला आकार देणं सोपं जाईल. आता या स्टफिंगला देखील 15-20 मिनिटं झाली आहे. आता हे या जे आपण लाटून घेतलेली ही जी पारी आहे यामध्ये हे स्टफिंग भरून घेऊ. आता या momos ला आपण आकार देऊन घेऊ. हे तर मी हे पीठ अशा पद्धतीने मी दाबून घेतले आहे. त्याचप्रमाणे हे आपल्याला पुढे पुढे जाऊन त्याला आकार देऊन घ्यायचा आहे हे अशा पद्धतीने. हे अशा मध्यभागी हे प्रेस करून टाकायचं आहे. हे अशा पद्धतीने सर्व momos मी बनवून घेतले आहेत. ह्या स्टीमरच्या प्लेटमध्ये मी थोडेसे तेल टाकून हे ब्रशच्या सहाय्याने ते पसरून घेत आहे की जेणेकरून हे momos या प्लेटला चिटकू नये म्हणून हे प्लेटला आपण तेल लावून घेत आहोत. आता एक एक करून हे momos मी थोड्या थोड्या अंतरावरती ठेवून घेत आहे. या स्टीमरमध्ये मी पाणी टाकून ते गरम करून घेतले आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे पाणी गरम झाले आहे. मी गॅस बारीक करून घेत आहे आणि आता ही स्टीमरची प्लेट मी यामध्ये ठेवून घेत आहे. आता या स्टीमरवरती मी झाकण ठेवून देत आहे आणि गॅसची फ्लेम मात्र आपल्याला इथे लो टू मीडियम ठेवायची आहे आणि हे momos आपल्याला 10 ते 12 मिनिटं स्टीम करून घ्यायचे आहेत. 12 मिनिटानंतर मी गॅस बंद करून टाकला आणि हे झाकण 10 ते 15 मिनिटं हे असेच ठेवून दिले. आता ह्या स्टीमरमधून हे momos ची प्लेट जी आहे ते मी काढून घेत आहे. हे momos व्यवस्थित शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. याचे आवरण आपण पातळ लाटल्यामुळे यातील स्टफिंग आरपार दिसत आहे, तुम्ही पाहू शकता, आणि व्यवस्थित शिजला देखील आहे. हे momos मी थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे आणि यानंतर आपण तळायला घेणार आहोत. आता या ठिकाणी तेल तापले आहे आणि momos देखील थंड झाले आहेत, तर मी हे तळून घेत आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती हे momos आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस खूप मोठा ठेवू नका. गॅस खूप मोठा जर ठेवला तर याचे बाहेरचे आवरण पटकन लालसर होऊन जाईल. हे momos आपण हाफ कुक करून घेतले आहेत. त्यातील भाज्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत यासाठी हे momos low to medium gas फ्लेमवर दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घेऊ.
आता हे momos बनवून तयार आहे. हे momos व्यवस्थित तळून झाले आहेत. हे अशा पद्धतीने गोल्डन रंगावरती मी व्यवस्थित तळून घेतले आहेत आणि यातील हे जे अतिरिक्त तेल आहे ते मी निथळून घेत आहे आणि या प्लेटमध्ये काढून घेत आहे. याचप्रमाणे मी उरलेले देखील momos यामध्ये तळून घेत आहे. या momosचे बाहेरचे आवरण क्रिस्पी होण्यासाठी मी तेल कडकडीत गरम करून घेतले आहे व त्यामध्ये सर्व तळून घेतलेले momos 2 मिनिटं पुन्हा तळून घेतले आहेत. आता हे momos मी यामध्ये ठेवून घेत आहे. या अशा पद्धतीने आपण ते सर्व करून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर आला ह्या momosला. बनवून तयार आहेत गरमागरम momos. या सर्व साहित्यात 22 फ्राईड momos बनवून तयार होतात. पावसाळ्यात मस्त थंड वातावरणात गरमागरम फ्राईड momosची ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.